मला असं मोठं काही काही नको हवं असतं. मला माझा आजचा दिवस चांगला जावा इथपासूनच माझं ॲक्च्युली मागणं असतं.
या सगळ्यांना एकत्र असं आम्हाला फार महिन्यांनी, वर्षांनी भेटता येतं. सो छान वाटतं, सगळेजण छान छान आवरून येतात. माझ्या घरी गणपती असतो, पण मी शूट निमित्त इथे मुंबईमध्ये असल्यामुळे आणि गणपती आमचं पुण्यात बसत असल्यामुळे ह्या वर्षी किंवा जेव्हापासून मी मालिकांमध्ये काम करायला लागलो तेव्हापासून माझा थोडासा हातभार कमी झाला आहे.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टारप्रवाह गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर साधी माणसं यातले दोन गोड जोडणं आलेत. कसे आहात?
मस्त.
म्हणजे मी गोड बोलल्यानंतर मीच अडकली की काय बोलावं आता पुढे तुम्हाला.
म्हणजे चांगलं का?
<laughs> गोड होतं की नव्हतं?
चांगलंच होतं ते, गोडच होतं आणि गोड बोलल्यावर आणखी काय तुम्हाला सांगू असं होतं.
जास्त गोड झालं तेव्हा ते असं होतं ना, ते झालं.
पण मला सांगा, रेड कार्पेटवर आलात की सगळ्यांना भेटण्यासाठी किती उत्सुक असता?
<laughs> खरं तर खूप वेगळा आनंद असतो, कारण या काय म्हणतात, या सगळ्यांना एकत्र असं आम्हाला फार महिन्यांनी, वर्षांनी भेटता येतं. सो छान वाटतं, सगळेजण छान छान आवरून येतात, एकमेकांशी भेटतात, बोलतात आणि मजा येते. कारण आम्ही व्यक्ती तोच असतो, पण आम्ही एका वेगळ्या गेटअपमध्ये आम्ही रोज बघत असतो, पण त्याच व्यक्तीला आज एका सुंदर, आणखीन सुंदर रूपात बघताना आणखीन छान वाटतं.
वा, म्हणजे त्याने कॉम्प्लिमेंट दिली आहे तुला आत्ताच आणि तू काय कॉम्प्लिमेंट देशील माझ्या त्याला?
सेम ॲक्च्युली खूपच स्टनिंग वाटतंय, खूपच मस्त झालंय. आज ॲक्च्युली आम्हाला थीम म्हणजे चॅनलकडनं होती की मराठमोळं आणि पारंपरिक, पण त्यात पण काहीतरी वेगळं करूया असं आम्हाला सुप्रियाताईंनी सांगितलं की तिने सुचवलं ॲक्च्युली, सांगितलं म्हणण्यापेक्षा.
मग आम्ही कलर आम्ही चूज केला की कलर काय असावा, सो मग आम्ही तो पिंक सिलेक्ट केला.
मग एक पिंक सगळ्यांमध्ये डिसाईड झाला आणि आता आमची पूर्ण टीम तुम्हाला पिंकमध्ये दिसेल.
येस, म्हणजे पूर्ण टीम अजून आली नाही, ते हळूहळू येईल. पण मला या लुक बद्दल ऐकायचं, हे लुक कसं आहे?
ॲक्च्युली marathi पारंपरिकच आहे. मी थोडंसं ते पैठणी आणि नऊवारी हे लुक्स मला असं वाटतं माझ्या प्रेक्षकांनी माझ्यावर पाहिले असावे, तर मी थोडी साडी थोडी ग्रँड करण्याचा प्रयत्न केला आणि आपली ठुशी आहे, हे पण आपलं पारंपरिक हा आपला दागिना आहे. आणि केस आणि मेकअप मला वाटलं की रेग्युलर करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया, म्हणून मी मेकअप खूप मिनिमल ठेवला आणि केस पण खूप सिम्पल ठेवले. So something different I try to deliver.
अरे, तिने एवढं सांगितल्यावर तूही तुझ्या लुक बद्दल सांग.
माझा लुक काय सांगू, खरं तर नेहमीप्रमाणे माझा लुक जो तयार झालेला आहे याच्यामध्ये सर्व क्रेडिट माझ्या बायकोला जातात. रुचिका दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझा हा ड्रेस असा तिने तयार केलेला आहे, जे काही असेल ते. <laughs> सो तिने मला हे तयार करून पाठवलंय आणि ती जे तयार करून देते मी ते आवडीने घालून येतो इव्हेंटला आणि मला छान वाटतं तेच.
पण ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा म्हणजे मला वाटत नाही की ते तुझा तुझा काही सेन्स असेल त्याला, पण सगळे त्याचे आउटफिट्स रुचिका डिझाईन करते आणि आजपर्यंत everything has been innovative and something different. So ती खरंच खूप खूप सुंदर डिझाईन करते.
प्रत्येक वेळी वेगळं आणि नेहमी ती छानच करून पाठवते.
बाप्पा आहे ना सगळ्यांचा मित्र असतो, तर त्या मित्राकडे काय मागितलं आणि ते पूर्ण झालंय अशी कोणती गोष्ट आहे?
<laughs> ऍक्च्युली माझं डोक्यात एक कॉन्व्हर्सेशन सुरूच असतं. मला असं मोठं काही काही नको हवं असतं. मला माझा आजचा दिवस चांगला जावा इथपासूनच माझं ॲक्च्युली मागणं असतं, जे तो पूर्ण करतो. कधी कधी काही दिवस अप्स अँड डाऊन्स असतात, पण आजपर्यंत तो आहे माझ्याबरोबर ह्याची शाश्वती मला त्यांनी पटवून दिली.
खरं तर फार मोठ्या मोठ्या गोष्टी मागण्यापेक्षा ज्यावेळी आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण बाप्पाकडे मागतो किंवा एकंदरीत मागतो, त्या आपण स्वतःकडे जरी मागितल्या, आपल्या प्रत्येकामध्ये एक बाप्पा असतो, तो आपण स्वतःकडे जरी त्या गोष्टी मागितल्या त्या छोट्या छोट्या का असेना, त्या गोष्टी टाइम घेऊन आणि टाइम देऊन त्या वेळोवेळी पूर्ण होत असतात. आणि माझा आत्तापर्यंत असा अनुभव आहे की त्या त्या गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला असं मोठं खूप मागायची काही गरज नाही. मी छोट्या छोट्या मागितल्या तरी पूर्ण होतं. आणि ज्यावेळी मी ते सगळं एकत्रित बघतो त्यावेळी ते मला इतकं मोठं वाटतं की मी जे मोठं मागणार होतो ह्या त्यापेक्षा हे 100% मोठं असतं. सो हे खूप छान आहे.
किती छान आहे हे खरं तर. आणि हेच विचारणार आहे परत एकदा की आता गणेशोत्सव आहे, घरी तयारी किती झाली आहे आणि किती सुरू आहे?
ॲक्च्युली माझ्या घरी गणपती नसतो. आमचा एक गणपती कॉमन आमच्या काकांकडे असतो, सो आम्ही त्यांना व्हिजिट करतो. माझ्या घरी नसते तयारी.
माझ्या घरी गणपती असतो, पण मी शूट निमित्त इथे मुंबईमध्ये असल्यामुळे आणि गणपती आमचं पुण्यात बसत असल्यामुळे ह्या वर्षी किंवा जेव्हापासून मी मालिकांमध्ये काम करायला लागलो तेव्हापासून माझा थोडासा हातभार कमी झाला आहे. त्याच्यामुळे हा सगळा लोड आणि बाकीची ही जी सगळी कामं असतात गणपतीसाठीची, त्यामुळे ती घरच्यांना आता वाटून घ्यावी लागली आहेत. पण खरंच खूप मजा असते या दिवसांमध्ये, कारण सगळ्या गोष्टी बदलतात. म्हणजे तुमचे वातावरणातल्या प्रत्येकाच्या बोलण्यातल्या आजूबाजूच्या सगळ्या गाण्यांचं, प्रत्येकाचं वागणं, मार्केटमधली सगळ्या गोष्टी बदललेल्या असतात. त्यामुळे हे पूर्ण वातावरण बदलून गेलेलं असतं आणि ते बघायला, ते अनुभवायला खूप छान गोष्ट आहे.
घरी काय काय पदार्थ बनतात ग? असे ओव्हरऑल घरी बनतात ना सणासुदीला, कोणते कोणते असतात गणेशोत्सवात?
मोदक तर पुरणपोळी असते.
सणासुदीला हा मोदक असतात, चकल्या असतात, चिवडा असतो, लाडू असतात, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, करंजे असतात, अनारसे असतात, असे बरेच काही काही प्रकार केले जातात. कारण आणि हे साधारणतः आपल्याला गणपतीमध्ये किंवा दिवाळीमध्ये ह्या अशा ठराविक मोठ्या मोठ्या सणामध्येच आपल्याला ते खायला आणि पाहायला मिळतात.
सो असाच एक छोटा गेम आहे माझ्याकडे, मी काही पदार्थ सांगणार, त्यात काय काय असतं हे दोघांनी मिळून सांगा. पुरणपोळी,
डाळ, गूळ,
डाळ, तूप, गूळ,
मैदा किंवा गहू
हा तेल,
आणि सुंदर चव. <laughs>
तवा, <laughs> गॅस,
वेलची आणि जायफळ पण असतं,
हा,
वेलची, जायफळ, हो.
मोदक,
खोबरं, साखर, गूळ, मैदा, केसर, तूप,
तांदळाचं हे पीठ, मैदा.
वा, म्हणजे येतं हा, दोघांनाही खूप छान जेवण येतंय. शेवयाची खीर,
शेवया, दूध, साखर,
दूध, साखर,
गुलाबजाम,
खवा, मैदा,
मैदा, खवा, साखर,
साखर, वेलची,
वेलची,
मिरची,
एक शेवटचं एक मला वाटतं ते सगळ्यांना खूप आवडत असेल, आमरस.
आंबा. <laughs> सगळ्यात पहिले लागतो तो आंबा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये धनापूड काय, हा काळा मिरी थोडं आणि चवीनुसार साखर.
थोडस हे पण पेपर पण घालतात.
Yes, मला असं वाटतं एवढे पदार्थ ऐकून आता तोंडाला पाणी यायला लागलंय ना की काय काय खाऊ आणि काय काय नको असं झालं असेल. So thank you so much. Ganeshotsav आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाता जाता गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.